आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर तुषार राठोड यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेबांच्या या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि श्रीराम मंदिराची प्रतिकृती देऊन, श्रीराम मंदिराची प्रतिकृती आणि पुष्पगुच्छ देऊन माननीय गडकरी साहेबांच्या या ठिकाणी सन्मान. माननीय खासदार साहेबांचाही, प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचाही सन्मान या ठिकाणी होईल. यानंतर मी या जाहीर सभेत मुखेडला तीन राष्ट्रीय महामार्गांना जोडून देशाच्या नकाशावर मुखेडला जोडणारे विकास पुरुष सन्माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब.
विशेष रूपाने किसनराव राठोड यांची आठवण करून देतो. किसनराव आणि मी अनेक वर्ष महाराष्ट्र विधानमंडळामध्ये बरोबर काम केलं होतं. आपल्या इथल्या स्थानिक भाषेमध्ये आपल्या जनतेचे प्रश्न किसनराव अतिशय प्रभावीपणे मांडत होते. मी 18 वर्ष महाराष्ट्र विधिमंडळाचा सदस्य होतो आणि त्या काळामध्ये किसनरावांशी माझे अतिशय जवळचे प्रेमाचे संबंध होते. मला आज या ठिकाणी आल्याचा जसा आनंद आहे, तसे एका गोष्टीचं दुःख आहे की वेळोवेळी अनेक वेळा डॉक्टर तुषारला घेऊन ते दिल्लीला, नागपूरला अनेक वेळा मला भेटले अनेक कामाकरता आणि प्रत्येक वेळा मला त्यांनी आग्रहाने सांगितलं की मुखेडला मी आलं पाहिजे. मी त्यांना कबूल केलं, पण माझं दुर्भाग्य की मी काही येऊ शकलो नाही. आणि आज ज्यावेळी आलो त्यावेळी किसनराव आपल्यामध्ये नाही याचं मला अतिशय दुःख आहे. मी त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो आणि परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देव अशी प्रार्थना करतो. तुषारनी मुखेड वळण रस्त्याची मागणी केली होती, तोही पण ॲन्युअल प्लॅनमध्ये पाठवला आहे आणि तोही यावर्षी मंजूर होईल असं मी आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. पण जरी मुखेडकरता वळण रस्ता जरी केला असला तरी शहरातून जाणारा जो जुना NH आहे तो मी फुटपाथ, सिमेंट कॉन्क्रीट रोड आणि लाईट लावून हा मुखेडकरता चांगला करून देईन असाही विश्वास त्याला देतो. आणि माझं स्वप्न होतं की गोदावरी नदीतून नांदेडवरून आपण आंध्र प्रदेशमध्ये काकीनाडा पोर्टपर्यंत आपण त्या ठिकाणी जलमार्ग तयार करायचा.
आणि म्हणून अशा अनेक गोष्टी होत्या की माझं बजेट फक्त 800 कोटी रुपयाचं होतं आणि मी सागरमाला नावाची योजना आणली आणि त्या योजनेमध्ये 16 लाख कोटी रुपयाची कामं घेतली आणि मला सांगताना आनंद होतो आहे की 12 लाख कोटी रुपयाची कामं पूर्ण झाली. बजेट किती होतं? फक्त 800 कोटीचं. कारण नवीन नवीन मॉडेल तयार केले. मला सांगताना आनंद होतो आहे की मराठवाड्याच्या विकासाकरता जालन्याला आपण ड्राय पोर्ट, सॅटेलाइट पोर्ट सुरू केलं. सॅटेलाइट पोर्ट, ड्राय पोर्ट याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ आहे की मुंबईचा समुद्र जालन्यात आणला. आपण वर्धेला सिंदीला ड्रायपोर्ट, सॅटेलाइट पोर्ट तयार केलं. याचा अर्थ मुंबईचा समुद्र वर्धा जिल्ह्यात सिंदीजवळ विदर्भात आणला आणि विदर्भ आणि मराठवाड्यात आपण हा समुद्र आणल्यामुळे आता आपलं एक्सपोर्ट इम्पोर्ट जगात कुठेही जालन्यावरून आणि सिंदीवरून होणार आहे. आपण सगळेजण अनेक लोक कापूस लावतो आहे. आमच्या नागपूरमध्ये संत्रे आहेत, मराठवाड्यामध्ये आंबे आहेत, पण हे सगळे जर निर्यात करायची असेल तर पहिल्यांदा आपलं कंटेनर JNPTमध्ये मुंबईला जात होतं आणि मुंबईवरून मग ते जगात जात होतं. आपला बांगलादेश बरोबर आणि इंडोनेशिया, मलेशिया, चायना, सिंगापूरवर मोठा धंदा आहे. आणि म्हणून आता आपण हे जे ड्रायपोर्ट आणले याच्यात मी एक निर्णय घेतला की जालन्यापासून आता कंटेनर मुंबईत नाही जाणार, कारण आपल्याला बांगलादेशला कापूस, सूत आणि कपडा पाठवायला 1.5 लाख रुपये कंटेनरला खर्च येतो. तो खर्च आता आपण कमी केलेला आहे आणि जालन्यावरून आणि सिंधीवरून डायरेक्ट कापसाचं कंटेनर, सुताचं कंटेनर, कपड्याचं कंटेनर डायरेक्ट कलकत्त्याला जाईल, हल्दियाला, आणि तिथून नदी मार्गाने, जलमार्गाने बांगलादेशमध्ये चितगावला जाईल. ज्या एका कंटेनरचा खर्च 1.5 लाख रुपये होता तो 80,000 रुपयावर आल्यामुळे मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्याच्या कापसाला जास्त भाव मिळेल आणि आपला कापूस निर्यात होईल, आपल्या जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीचा फायदा होईल, सूतगिरणींचा फायदा होईल आणि ग्रे क्लॉथची निर्यात होईल.